लोकसभेच्या मतसंग्रामाला सुरुवात झाली. मुंबईत चौथ्या टप्प्यात निवडणूक होणार आहे. त्यासाठी मुंबईत प्रत्येक उमेदवार आता जोमानं प्रचार करताना दिसतोय. उमेदवार डोर टू डोर प्रचारासाठी रॅली आणि प्रचार सभांकडे देखील या उमेदवारांचा कल वाढल्याचं दिसतंय. उन्हातानाची पर्वा न करता हे उमेदवार जे आहेत ते प्रचाराच्या फेऱ्या यावेळेस गल्लोगल्ली काढतायत.
आपणाला 29 एप्रिल रोजी होणाऱ्या लोकसभेच्या
गेल्या 5 वर्षात खास करून मुंबईमध्ये ह्या विभागाचे आणि मुंबईचे खासदार, शिवसेनाचा खासदार असो किंवा भाजपचा खासदार, मुंबईचा सर्वसामान्यांचा प्रश्न सोडण्यासाठी भाडेकरू असो, गिरणी कामगार असो, जुने इमारतीमध्ये राहणारे भाडेकरू, PMGP building, BIT चाळी, BDD चाळीमध्ये राहणारे भाडेकरू, कोळी समाज, BST कामगार, पोलीस कर्मचाऱ्या, त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी काय केलं आहे?
कुलाबा मतदारसंघातील सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनींनो, Colaba मतदारसंघातील सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपणाला भेटण्यासाठी, आपला आशीर्वाद घेण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि संयुक्त पुरोगामी महाआघाडीचे लोकप्रिय उमेदवार मिलिंद देवराजी आपल्या शहरामध्ये आलेले आहेत.
आणि जेव्हा काँग्रेस सत्तेवर होती तेव्हा सर्वसामान्यांचा आवाज नेहमी ऐकली गेली.
ते आपल्याला विनंती करतायत, सांगतायत की 29 एप्रिल रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं आहे.
तर ह्या वेळेस मला पूर्ण खात्री आहे की मुंबईचे मतदाता अवश्य काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार भारी प्रचंडाने बहुमत देतील.
मिलिंद देवराजींना प्रचंड बहुमताने.
गावात या ठिकाणी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात कोळी आणि आगरी समाजाचं पण वास्तव्य जास्त आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत ते गेले 5 वर्ष आपण सोडवल्यामुळे प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे. गावठाण कोळीवाड्याचा सीमांकनाचा प्रश्न असेल, मच्छीमारांकरता एक वेगळा मत्स्य विभाग असेल, त्यांच्या ज्या ज्या गोष्टी केंद्र सरकार राज्य सरकारकडे प्रलंबित होत्या त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. आणि या दोन्ही समाजाच्या प्रगतीकरता जे जे त्यांना शासनाकडून मदत पाहिजे ते आपण मिळवून दिल्यामुळे सगळ्याच गावठाण कोळीवाड्यात चांगला प्रतिसाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.